नोकरी सिलेक्ट करतानाच टायमिंग समजून घ्यावे, त्यांच्या काय एक्सपेक्टेशन्स आहेत आणि कुठेतरी माझी किती कॅपॅसिटी आहे हे पण प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. घरी आल्यानंतर सुद्धा ऑफिसमधून फोन येतात, अटेंडन्स लागतो. फॅमिली लाईफ कुठे उरतं तुमचं? तुमचं फॅमिली लाईफ उरतच नाही. मेहनत, पैसा सगळाच लागतो धंद्याला. आपल्याला नोकरीमध्ये कन्सिस्टन्सी असते पगाराची आणि त्याप्रमाणे नाईसली, जंटली आपण नाही म्हणायला शिकायला पाहिजे.
नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते my mahanagar maniniमध्ये. आज आपण एका वेगळ्या विषयावर गप्पा मारणार आहोत आणि त्याबरोबरच माझ्यासोबत आज आहेत त्या म्हणजे फॅमिली त्याचबरोबर सायकोलॉजिकल काउन्सिलर सुचित्रा भिडे शहा. नमस्कार मॅम, स्वागत आहे तुमचं my mahanagar maniniमध्ये.
नमस्कार. नमस्कार.
हल्ली आपण बघतोय की सोशल मीडियावर असू देत किंवा वेगवेगळ्या कंपनीमधून असू देत, मुलांच्यावर कामाचा ताण खूप आहे आणि या तणावपूर्ण वातावरणात stress सांभाळणं किंवा आयुष्य अगदी लाईफ बॅलन्स ठेवणं फार कठीण जात आहे. तर यावर तुमचं मत काय आहे की कशा पद्धतीने हा stress रिलीज केला पाहिजे?
एक तर stress आहेच आणि stress थोडा गरजेचा पण असतो, त्यामुळे तुम्हाला पुश मिळतो कामामध्ये. पण तो किती घ्यायचा, कॉम्पिटिशन किती, अपेक्षा किती, हे आपल्यावरती असतं. त्यामुळे ते आपण नोकरी सिलेक्ट करतानाच टायमिंग समजून घ्यावे, त्यांच्या काय एक्सपेक्टेशन्स आहेत आणि कुठेतरी माझी किती कॅपॅसिटी आहे हे पण प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे आणि त्यानुसार आपण जॉब घ्यावा. म्हणजे साधारणपणे आपल्यावरती stress कमी पडतो आणि आपल्याला स्ट्रेसफुल आयुष्य जगायची गरज पडत नाही.
आता मॅम बघायला गेलं तर अनेक जण जॉब चॉईस करताना कॉम्पिटिशन तुम्हाला पण माहिती आहे की इतकी वाढली की 20,000चा जॉब 18,000 10,000 मध्ये करणारे पण लोक आहेत. तर या कॉम्पिटिशनचा परिणाम मुलांच्यावर होतोय का?
ह्याचा परिणाम नक्की होतो आहे, कारण मी जे काम 20 रुपयात करते ते 18 रुपयाला, 15 रुपयालाही करायला तयार आहेत आणि आता पहिल्यासारखं परमनंट जॉब राहिलेले नाही आहेत. त्यामुळे तुम्हाला कधीही ले ऑफ करतात आणि तो एक stress सतत मनामध्ये असतो आणि कॉम्पिटिशनमध्ये आपण वाहून जाऊन शरीराला मनाला झेपणार नाही एवढं आपण काम करायला जातो, त्याचा stress बिल्टअप होतो. 3 महिने, 4 महिने, 8 महिन्यानंतर आपण मेंटली थकून जातो, त्या stress चा त्रास होतो.
तुम्ही मॅम आता सांगितलं की ज्या पद्धतीने stress येतो मुलांच्यावर, पण तुमच्याकडे अशी उदाहरणे सुद्धा असतील की अगदी चांगल्या ठिकाणी मुलं कामाला आहेत पण तणावामुळे नोकरी सोडली त्यांनी, तर अशी काही उदाहरणं सांगू शकाल का?
हो, IIT, IIM केलेले माझ्याकडे आलेले आहेत काउन्सिलिंगसाठी. एक तर त्यांच्याकडून कंपनीच्या अपेक्षा वेगळ्या असतात, त्या मानाने त्यांना पगार मिळत नाही, इतर एम्प्लॉईजप्रमाणेच ट्रीट केलं जातं. तिकडेही कुठेतरी ते नाराज असतात आणि अपेक्षा जास्त असतात, तेवढ्या अपेक्षा ते पूर्ण करू शकत नाहीत, त्यामुळे तो stress येतो. शेवटी जॉब नको, मी काहीतरी बिझनेस पण करीन अशा मतावर येऊन पोचतात ते.
तुम्हाला काय वाटतं मॅम, की म्हणजे चांगला सुरळीत चाललेला जॉब असतो, तर हे पटकन सोडून नवीन व्यवसायात गुंतणं धोक्याचं ठरू शकतं का तरुणाईला?
धोक्याचं ठरू शकतं. मेहनत, पैसा सगळाच लागतो धंद्याला आपल्याला. नोकरीमध्ये कन्सिस्टन्सी असते पगाराची, पण तेवढं आपण कॅपेबल आहोत का? आपण 20 तास काम करू शकतो का? घरी आल्यानंतर सुद्धा ऑफिसमधून फोन येतात, अटेंडन्स लागतो. फॅमिली लाईफ कुठे उरतं तुमचं? तुमचं फॅमिली लाईफ उरतच नाही. जे कमवलेले पैसे आहेत ते कधी एकत्र खर्च करायची ती वेळ येतच नाही. तो पण stress बिल्टअप होतो. तुम्ही फिरायला जा, तुम्ही चालायला जा, तुम्ही व्यायाम करा, मेडिटेशन करा, तुमची मेंटल हेल्थ स्ट्रॉंग करा. त्यांनी आपल्याला फार पॉझिटिव्ह परिणाम दिसून येतात, पण त्याच्यासाठी पण वेळ लागतो. तो वेळ मिळणंच कठीण होतं त्यांना.
काही कंपन्यांमध्ये टार्गेट ओरिएंटेड काम दिलं जातं, तर याचा परिणाम कसा होतो?
टार्गेट ओरिएंटेड काम तर एका दृष्टीने चांगलं असतं की त्यांना एक देतात की बाबा एवढी कामं तुम्ही संपवा, पण ती टार्गेट करताना बरेच वेळा बँकांसारख्या ठिकाणी ते सिटिझन्सना टार्गेट करतात. म्हणजे चुकीचं तुम्हाला सांगतात आणि ते चुकीची कामं करून घेतात just to complete their target. Target is a need. तुम्हाला एक दिशा मिळते की एवढं मला काम करायचं आहे, पण ते अति करणं किंवा ते कंप्लीट करायलाच लावणं हा पण धोका आहे.
टार्गेट कंप्लीट केल्याशिवाय म्हणजे दिवसाचा जो शेवट असतो तो कुठल्याच एम्प्लॉईचा चांगला होत नाही. बऱ्याचदा अनुभव आहे की घरी गेल्यानंतर सुद्धा कंपनीचे कॉल्स येतात, म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा कॉल्स येतात. अशा बऱ्याच मुलांच्या सध्याच्या तक्रारी असतात, पण ते सांगू शकत नाहीयेत. तर याबद्दल कंपनीने काय पॉलिसीज ठेवल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
एक तर कंपनीनी आहे ना टायमिंग्स ठरवून द्यावा आणि त्यानंतर त्यांना त्यांचं फॅमिली लाईफ एन्जॉय करायला, रिलॅक्स व्हायला, पुन्हा सकाळी उठून फ्रेश येण्यासाठी वेळ द्यावा. त्यांनी पाहिजे तर कंपनीचा फोन ठेवावा वेगळा, तो घरी गेल्यानंतर स्विच ऑफ करावा. दुसऱ्या दिवशी सकाळी फ्रेश एम्प्लॉईनी यावं यासाठी हे करणं गरजेचं आहे. एक टाईम फिक्स ठेवणं पण गरजेचं आहे. 10 तास, 12 तास, त्याच्याहून मुंबईसारख्या ठिकाणी तर जाण्या येण्यात पण वेळ जातो, मग उरलेला वेळ फक्त झोपण्यात जातो. म्हणजे त्याचाही stress शरीर आणि मन सगळ्यांवरतीच येतो.
तसं पाहायला गेलं तर कॉर्पोरेट कंपनीमध्ये सुद्धा शिफ्टनुसार मॅम काम चालतं. तर म्हणजे कित्येकदा नाईट शिफ्ट सुद्धा असते. 15 दिवस नाईट शिफ्ट असते, त्यानंतर 15 दिवस डे शिफ्ट. आणि तो आता कामाचा भाग असल्यामुळे मुली असू देत किंवा मुलं असू देत, हे पूर्ण कंप्लीट करतात. पण याचा परिणाम त्यांच्या मानसिकतेवर होतोय का? तुमच्याकडे येणाऱ्या केसेस असतील त्यापैकी एखादी केस सांगितलात तरी चालेल.
100% मानसिकतेवरती पण परिणाम होतो आणि शरीरावरती पण परिणाम होतो. या शिफ्ट त्यांच्या देशाच्या प्रमाणे त्यांचा डे असतो, पण आपली रात्र असते, मध्यरात्र असते. त्यामुळे झोप हा प्रकार फक्त रात्रीचाच असतो, पूर्ण खरी झोप. दिवसा येते ती काही झोप नसते, त्यांनी आपल्याला विश्रांती मिळत नाही.
जर तुम्ही रात्री 5, संध्याकाळी 5 ते रात्री 3 पर्यंत काम केलंय, एक माझ्याकडे येते, तिची 11ची अपॉइंटमेंट येते, ती उठूच शकली नाही, 12-1 वाजेपर्यंत येऊ शकली नाही आणि आल्यावर सुद्धा ती झोपेमध्ये होती. ह्या सगळ्याचा परिणाम आपल्या शरीरावरती, मनावरती 100% होतो. दुसरं, फॅमिलीवरती पण परिणाम होतो. जर बायको 5 ते 3 काम करते, म्हणजे ती 3 वाजल्यानंतर झोपते, नवरा सकाळी उठून कामावर निघून जातो. मग यांची भेट, ह्यांचा संबंध किंवा एकमेकांशी कम्युनिकेशन कधी आणि केव्हा करू शकतात? त्यामुळे काय होतं, एकमेकांना समजून घेण्यापेक्षा गैरसमजच वाढतात आणि त्यांच्यातला पण दुरावा वाढतो आणि हे फॅमिली लाईफसाठी तर खूपच वाईट आहे. आणि शारीरिकवरती हल्ली असं संशोधनात बघण्यात आलेलं आहे की याच्यामध्ये पण बायकांना ब्रेस्ट कॅन्सरचे पण प्रमाण वाढलेले आहे. शरीरातला तुम्हाला ॲनेमियाचा पण रोग लागतो आणि आपल्याला विसरायला लागतो. हल्ली लहान मुल, तरुण, लहान म्हणजे तरुण मुलं पण विसरायला लागलेले आहेत. अटेन्शन स्पॅन त्यांचा कमी होऊन जातो. निव्वळ झोप कमी, विचित्र वेळेमध्ये झोपल्यामुळे ह्या सगळे परिणाम दिसून येतात.
त्यासोबतच जोडून असा प्रश्न आहे की आता झोप तर होत नाहीच आहे, पण झोप लागत नाही म्हणून कित्येक जण मोबाईल घेऊन बसतात, तर त्या स्क्रीनचा किंवा त्या रेजचा काय मेंटॅलिटीवर परिणाम होतो?
स्क्रीन, झोप हवी असली तर निदान एक तासभर तरी स्क्रीनपासून दूर राहावं. त्याच्या किरणांनी आपल्याला झोप उडून जाते. मेलोटेन नावाचं जे आपल्यामध्ये झोपेला मदत करणारं जे आपल्यामध्ये रसायन आहे, ते रसायन संपत जातं, संपून व्हॅनिश होऊन जातं आणि पूर्ण निद्रानाशाचा आपल्याला त्रास व्हायला लागतो.
रसायन असतं.
आणि हे तरुण वयात झालं की फिजिकल कॅपॅसिटी, काम करायची, सहन करण्याची मेंटल कॅपॅसिटी पण संपून जाते आपली. त्यामुळे शक्यतोवर रात्रीच्या शिफ्ट मुलांनी अव्हॉइड कराव्यात.
बऱ्याचदा असं होतं की जर मी शिफ्ट अवॉइड केली तर माझा जॉब सुद्धा जाऊ शकतो, असा बऱ्याच जणांचा प्रश्न आहे. म्हणजे कंपनीचे काही रूल्स आहेत, मला भरघोस पैसा कमवायचा आहे, या या वयात मला हे हे सगळं हवंय. म्हणजे हल्लीचे आपण बघितलं की जे आपले आई वडील असतील, आजोबा आजी असतील, या सर्वांनी खूप वयानंतर म्हणजे अगदी मुलं मोठी झाल्यानंतर घरं बांधली. पण आता आपण बघतोय की 21, 22, 23 नंतर मुलं IT company join झाली, स्वतःचं फ्लॅट घेतला, गाडी घेतली, मग भले ती EMI वर असू देत, पण तो डोलारा सगळा दिसतो, पण त्यामागचा तणाव जो मुलांच्यावर आलेला आहे तो कशा पद्धतीने तुम्ही सांगाल?
पण माझं एवढंच म्हणणं आहे की पूर्वीच्या काळी कसं होतं, लग्न झालं की दिवाळीला फ्रीज घेतला किंवा मोठ्या लग्नाच्या वाढदिवसाला आपण TV घेतला, असं हल्ली नाही आहे. सगळ्यांना उसनं EMIवर सगळ्या गोष्टी ताबडतोब हव्या असतात. त्यामुळे आपल्याला काय किती कॅपॅसिटी आहे त्याप्रमाणे आपण सिलेक्ट करावं. मी खूप श्रीमंत नाही आहे, सगळ्या वस्तू मला नाही परवडणार, तो EMIचा भार, मग त्याच्यासाठी तर मोठा पगार आणि मग आपल्या झोपेचा आणि अल्टिमेटली 40-45 वर्षानंतर तब्येतीचा ऱ्हास, हे सगळं लाईनीने एका पाठोपाठ होत राहतं आहे. तुम्ही आज बघितलं तर 20, 25, 30 वर्षाच्या मुलांचे केस पांढरे, डोळ्याला चष्मा, ब्लड प्रेशर पण सुरू होतो. हे सगळा stress फिजिकल आणि मेंटल तरुण पिढीवर होतो आहे.
काही ठिकाणी जरी मला वाटत असेल की मी हा जॉब सोडावा, तरी माझी जबाबदारी सर्वात जास्त असेल घरची, तर मी जॉब सोडू शकत नाही आणि म्हणून या ना त्या कारणानं मला जॉब सुरळीत चालू ठेवायचा आहे, त्यामुळे प्रेशर घेतात. तर मला हा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की जॉब निवडताना पैसा बघून जॉब निवडावा की त्या जॉबमधील जबाबदारी?
पैसा पण लागतो हल्ली. तुम्ही म्हणालात आता तसं EMI चालू असतात, घरच्या जबाबदाऱ्या असतो, त्या मुलगा एकुलता एक कमवणारा असतो. अशा वेळेला काय करावं, निदान जॉब संपल्यानंतर आपण व्यवस्थित 1 तास कमीत कमी फिजिकल ॲक्टिव्हिटी करावी, धावायला जावं, जिम जॉईन करावं,
पॉज असं.
आणखीन मेडिटेशन, जिम आणि हे सगळं केलं की शरीरातली आपली सगळी रसायनं बॅलन्स व्हायला लागतात. आपल्याला मानसिक जोर येण्यासाठी आपण मेडिटेशन रोज अवश्य करावं. त्यांनी आपल्याला इमोशनल सपोर्ट होतो. आपण आपलं डाएट, आपलं पाण्याचा इंटेक कायम व्यवस्थित बघावा, तर तुम्ही तरी पण तेवढा त्रास व्हायला होणार नाही.
या सर्व प्रवासात असं घडतं की काही जण डिप्रेशनमध्ये जातात आणि त्यानंतर मग गोळ्या, औषधं, डॉक्टर्स या सगळ्या फेऱ्या चालू होतात, म्हणजे बसलेली आयुष्याची घडी विस्कटते थोडक्यात. तर याबद्दल जे तुमच्याकडे बऱ्याचशा केसेस असतील, पण सुरुवातीला काही नॉर्मल सिम्पटम्स असतात, ते लक्षात घेऊन पार्टनर म्हणा किंवा फॅमिलीतील लोकांनी कसं वागलं पाहिजे?
जेव्हा stress बिल्टअप व्हायला लागतो तेव्हा माणूस गप्प बसायला लागतो, चिडचिडा व्हायला लागतो, त्याचं खाण्यावरचं लक्ष उडतं. तुम्हाला दिसून येतं का हा अँक्शियस आहे, आपण म्हणतो अँझायटी आहे आणि आपण हसून सोडून देतो. पण पार्टनरनी किंवा घरच्या लोकांनी ही गोष्ट सिरियसली घ्यावी, त्याला मोकळेपणाने बोलतं करावं किंवा त्याला परत परत प्रश्न विचारून त्याला कशाचा त्रास होतो आहे हे त्याला शेअर करायला सांगावं. घरात शेअर करत नसला तर काउन्सिलरकडे, जे जाणकार व्यक्ती आहे त्यांच्याकडे जाऊन मेंटल हेल्थसाठी मदत घेणं ही गरजेचं आहे. ते पूर्ण वाढलं की आपण हतबल होतो आणि औषधं घेतल्याशिवाय आपण बाहेर येऊ शकत नाही. त्याच्यापेक्षा ते शेअर करणं घरच्या लोकांशी, मुलगे बऱ्याच वेळा पुरुष सांगत नाहीत घरामध्ये आईला, बायकोला, हे टाळावं. मोकळेपणाने फॅमिलीमध्ये आपण बोलावं, त्यामुळे आपल्याला बराच फायदा होतो, आपण वेळेवर सावरले जातो.
मला एक चांगला प्रश्न असा विचारायचा आहे की कुठलीही कंपनी असू देत, आलेला जो कामाचा ताण आहे, तर एखादं काम माझी ताकद नाहीये, आता माझा ड्युटीचा जो टायमिंग आहे तो संपलेला आहे किंवा माझी कपॅसिटी नाहीये, तरी पण माझ्याकडे येऊन काम येतं आणि त्यावेळी मी नाही म्हणू शकत नाही. बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम आहे की ते नाही म्हणूच शकत नाहीत, तर यासाठी काय करावं?
एकतर आपली कॅपॅसिटी आपण स्वतःच ओळखायची असते आणि त्याप्रमाणे नाईसली, जंटली आपण नाही म्हणायला शिकायला पाहिजे. जर आपण आपल्या शरीराच्या ताकदीपेक्षा, मानसिक ताकदीपेक्षा जास्त रोज व्यय म्हणजे वेस्ट करायला लागलो तर त्याचा त्रास फक्त आपल्याला येऊ शकतो. आपण आपली कॅपॅसिटीच्या पलीकडे जाऊन शक्यतोवर काम करू नये. थोडंसं काम केलं त्यांनी आपल्याला प्रमोशन, पुश मिळू शकतो, पण त्याची काय किंमत मोजावी लागते हे पण आपण लक्षात घेणं खूप गरजेचं आहे.
मॅम, काही उदाहरणात तर कामाच्या तणावामुळे जीव सुद्धा बऱ्याच जणांचा गेलाय की जे कमकुवत ठरले या सगळ्या कपॅसिटी किंवा जी सिच्युएशन आहे त्याच्यासमोर कमकुवत ठरले, त्यामुळे आयुष्य त्यांनी संपवलं. तर या टोकाला पोहोचण्याआधीच पूर्णतः डेली रुटीनमध्ये कोणत्या गोष्टी समाविष्ट असल्या पाहिजे?
डेली रुटीनमध्ये प्रॉपर डाएट, पाण्याचा लिक्विड इनटेक जास्त, कारण 70% बॉडी आपली पाण्याने, लिक्विडनी भरलेली आहे. सगळ्या अवयवांना पूर्णतः ओलं राहणं गरजेचं असतं. आणि बॅलन्स डाएटमध्ये प्रोटीन, कारण ब्रेनमध्ये मॅक्सिमम प्रोटीन वापरलं जातं, ते खाणं आणि रोजच्या रोज आठवड्यातनं 6 दिवस ते 5 दिवस तरी तासभर तरी व्यायाम करणं, जमलं तर प्राणायाम करणं खूप गरजेचं आहे. मेडिटेशन आणि व्यायाम हे तर प्रत्येक तरुण मुलांनी सुरू करावं, कारण दिवस कठीण आहेत, दिवस अँक्शियस असतात, दिवस दिवस मुलं, त्यांनी ते अँझायटी कशी डील करू शकतात? मानसिक बळ, इमोशनल बळ मेडिटेशननी खूप प्रमाणात मिळतं. म्हणजे मी म्हणेन ते स्टिरॉइडसारखं काम करतं फक्त रोज. आणि आपण म्हणतो I do meditation, I meditate, ते आपोआप होतं. त्याच्यावर फक्त मनावर ताबा ठेवून डोळे बंद करून बसलं, हळूहळू मेडिटेशन होत जातं. मी म्हणते तेवढं सोपं नाही आहे, मलाही माहिती आहे, पण त्याचे फायदे आयुष्यभराचे आहेत. त्यामुळे मेडिटेशन आणि व्यायाम, चांगला आहार, सकस आहार जरूर घ्यावा.
निश्चितच मॅम, मला एक असा अनुभव तुम्ही सांगू शकता की पूर्ण आत्तापर्यंतच्या तुमच्या काउन्सिलिंगमध्ये असा एखादा अनुभव किंवा इन्सिडेंट की जो खरंच तुम्हाला वाटलं नव्हतं की ही व्यक्ती याच्यातून बाहेर पडेल, पण तुमच्या काउन्सिलिंग नंतर ती बाहेर पडली?
मेडिटेशनच्या मुळे जी मला त्याला जॉब सोडून द्यावासा वाटत होता, कारण जी पगाराची अपेक्षा होती तो पगार मिळत नव्हता, इन्क्रीमेंट मिळत नव्हतं, पण निव्वळ हिंमत ठेवली, मेडिटेशन केलं, आणि मेडिटेशन एकच होतं की आपलं मन मजबूत होऊन आपण नाही म्हणायला पण शिकतो, स्वतःची काळजी घ्यायला शिकतो. आणि ती त्या परिस्थितीत तिने जॉब सोडून दुसऱ्या जॉबमध्ये गेली आणि ती आज खुश आहे, हॅपी आहे. आणि ती वारंवार मला सांगते की मेडिटेशन खरंच स्टेरॉइडसारखं काम करतं.
निश्चितच मॅम, खूप छान गप्पा मारल्या आपण. यानंतर सुद्धा अनेक विषय घेऊन आम्ही येऊ. त्याचबरोबर या आधी सुद्धा सुचित्रा भिडे शहा यांचे my mahanagar maniniवर अनेक व्हिडिओ आहेत, ते सुद्धा पाहायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद मॅम, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ दिलात.
धन्यवाद.
आणि जर तुम्ही आमच्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.